निवडणुकीला तयारीच असतो. पक्षाने सांगितलं की निवडणूक लढवायला लगेच तयार असतो. हा पॅटर्न चालणारच आहे. काँग्रेस पक्ष आणि रवी धंगेकर येणारा काळ सगळा महाविकास आघाडीचा असेल.
विधानसभेच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. सर्वजण कसून तयारीला लागल्याचे पाहायला मिळत आहेत आणि आत्ता आपल्यासोबत काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर आहेत. भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी चालली, कशी सूत्रे आहेत, कसं नियोजन चाललं?
ह्याच्यामध्ये महाराष्ट्रातले सर्व नेते एकत्र बसतात. शिवसेना उद्धव साहेब, काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख नेते, राष्ट्रवादीचे शरद पवार साहेब, हे सगळे एकत्र बसून सगळा निर्णय घेणार आहेत. आणि ह्या निर्णयामध्ये ज्या पक्षाला निवडून आलेल्या जागा होत्या त्या तर मिळतील, पण ॲडिशनल ज्या काय कुठं कुठं ज्या त्या पक्षाचे लोक निवडून येतील त्याची साधक बाधक चर्चा होऊन जागा वाटप होतील आणि त्या जागा वाटपानंतर निवडणुकीची रूपरेषा ठरेल. पण आज तिन्ही पक्ष आपापल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचत आहेत, लोकांपर्यंत आपलं म्हणणं मांडतायत, लोकांची काही कामं असतील काय त्यांच्या कामाबद्दल चर्चा करतात आणि त्यांचे प्रश्न सोडण्याचा प्रयत्न करतात. सरकार जे काही कामं करत नाहीत त्यांना धारेवर धरणं किंवा लोकशाही पद्धतीने विरोधी पक्ष म्हणून जे काही कामं करता येईल ते कामं करण्याचा प्रयत्न करतात. आणि ही निवडणूक येणाऱ्या काळामध्ये तिन्ही पक्षाचे आमदार ह्या महाराष्ट्रात जास्ती संख्येने निवडून येतील ह्यात काही शंका नाही.
तुमची कशा प्रकारे तयारी चालली आहे?
मी तर निवडणुकीला तयारीच असतो. पक्षाने सांगितलं की निवडणूक लढवायला लगेच तयार असतो. माझी तयारी ही तुम्ही बघा, गर्दी आहेत माझ्यापुढं.
मात्र पोटनिवडणुकीत आपल्याला मागच्या वेळेस ज्याप्रमाणे ravindradhangekar पॅटर्न पाहायला मिळाला, यावेळेस पण तसा पाहायला मिळतोय?
हा पॅटर्न चालणारच आहे. काँग्रेस पक्ष आणि रवी धंगेकर आणि तोच पॅटर्न चालणार आहे. येणारा काळ सगळा महाविकास आघाडीचा असेल, त्याच्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ताही काम करतो. जनता पाठीशी राहील हा विश्वास आहे. आणि मी निवडणुका लोकसभेला आपण बघितलं की दुसऱ्या दिवशी मी पडलो तरी दुसऱ्या दिवशी मी कामाला लागलो, त्यामुळे लोकांमध्ये पोचतो आहे.
बरोबर आहे. लोकसभेला मी पुणेकर मी धंगेकर असं तुमचं एक वाक्य होतं, यावेळेस कसं असणार आहे आणि लोकांसाठी काय यावेळेस महत्त्वाचं असणार आहे?
लोकांना रवी धंगेकरच माहिती आहे ना, आता काही सांगायचंच नाही, सगळे झालेत. आता प्रचाराला जायचे लोकांपर्यंत आणि आशीर्वाद घ्यायचे.
नक्की जिंकण्याचं काय?
जिंकणार आहे मी.
जिंकणार आहे. एकूणच आपण पाहिलं की यावेळेस विधानसभेला महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार आपल्याला पाहायला मिळणार आहेत असं देखील रवींद्र धंगेकर यांनी सांगितलेलं आहे. Snehal Limgire, 5km news, Pune.